लिव्ह इन रिलेशनशिप आणि त्यानंतर घडलेला हत्याकांड हे कोल्हापुरातलं एक ताजं प्रकरण आहे. एका तरुणाने आपल्याच प्रेयसीला चाकूने भोसकून त्याचा खून केला आणि त्यानंतर फरार झालेल्या या तरुणाने स्वतःच आत्महत्या केली आहे. आता हा प्रकार नेमका काय आहे आणि हे प्रकरण सध्या का चर्चेत आहे, हेच सगळं बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
लिव्ह इन रिलेशनशिपच्या प्रकरणातून घडलेल्या कोल्हापुरातील हत्याकांडाची चर्चा राज्यभरात सुरू होती. कोल्हापुरात 2 दिवसांपूर्वी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका प्रियकरानं लग्नाला नकार दिलेल्या प्रेयसीचा खून केला होता. 23 वर्षीय समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे या कसबा बावडा परिसरात राहणाऱ्या मुलीचं गेल्या 4 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. मात्र कौटुंबिक वादातून समीक्षा ही पतीपासून वेगळी राहत होती. इव्हेंट मॅनेजमेंटची कामं करत असताना तिची ओळख 25 वर्षीय सतीश यादव या तरुणाशी झाली होती. सतीश हा मूळचा पन्हाळा तालुक्यातील उंड्री येथील तरुण असून तो कोल्हापुरातील शिवाजी पेठ येथे राहत होता. ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले होते. कोल्हापुरातील सरनोबतवाडी परिसरातील एका फ्लॅटवर समीक्षा सोबत तिची मैत्रीण आयशू सोबत राहत होती. दरम्यान 2 दिवसांपूर्वी याच फ्लॅटवर समीक्षानं लग्नास नकार दिल्यानं दोघांच्यात मोठा वाद झाला होता. यावेळी सतीशने समीक्षाच्या छातीत चाकूने भोसकून तिचा खून केला. यानंतर संशयित सतीशनं घटनास्थळावरून पलायन केलं होतं. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात झाल्यानंतर पोलिसांची 4 पथकं दिवसरात्र सतीशच्या शोधात होते. मात्र पसार झालेल्या संशयित सतीश यादव तरुणानं देखील गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवल्याचा बुधवारी समोर आलंय. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील माळापुरे कातळापुडी परिसरात सतीशनं झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांना याची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मलकापूर या ठिकाणी पाठवण्यात आला.
सतीश यादवने आत्महत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह मलकापूर या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मात्र त्याने आत्महत्या का केली या प्रकरणाचा सगळा तपास सध्या पोलीस करत आहेत. या प्रकरणात पुढे काय पोलिसांच्या हाती लागतं हे देखील पाहावं लागणार आहे. Mahasatta Liveसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.